नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये ज्या पद्धतीने या ठिकाणी महापालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना प्रचार व प्रसार या गल्ली गल्लीमध्ये प्रचार व प्रसार होत असताना आज मीरा गावठाण या ठिकाणी शिवसेना शिंदे गट व तसेच भारतीय जनता पार्टी या दोन पार्ट्या ज्या आहेत एकमेकाला या ठिकाणी भिडलेल्या आहेत, सामना झाल्यासारखं या ठिकाणी झालेला आहे. काशीमीरा पोलीस स्टेशन यांनी मध्यस्थी करून या सर्व विषयावर निस्तारा करून त्यांना शांत राहण्यासाठी सांगितलेलं आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आमचे उमेदवार पुढे प्रचार करत होते, आम्ही जिल्ह्यामध्ये होतो, उदय शेट्टी आणि आम्ही. तर काय झालं, मी फक्त तिथे जात होतो जात होतो तर त्यांनी माझी अक्षरशः गाडी थांबवली. मी त्याला सांगतो, बा गाडी कशा थांबवली, गाडी थांबवण्याला काय गाडी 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 थांबवली माझी आणि ते आमचे उमेदवार पुढे होते. मी त्याला बोललो काय झालं, तर ते आपला जो जेम्स ऑफ मीरा भाईंदरमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, जे मी भाषण केलं आणि भाषण हा अधिकार मला लोकशाहीने दिलेला आहे, कारण की आता निवडणूक लागली तर भाषणात ठोकणार ना, काय ठोकणार, का आम्ही मारामारी करणार, तर आम्ही भाषण दिलं. माझं म्हणणं होतं की त्याला मी बोललो तू भाषणात उत्तर भाषणात दे. तो बोलतो माझे साहेब, पण तुझे साहेब आहे म्हणून काय झालं, माझे विरोधी आहेत ना ते. आज आमची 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 लढाई त्यांच्याबरोबर आहे, तर आम्ही त्यांना बोलणारच ना, त्यांच्यावर टीका टिप्पणी करणारच ना. तर आमचं तेच म्हणणं होतं. पण त्यांनी काय केलं, तो एकटाच आलेला, मला बाकी कोणावर काय बोलायचं नाही, तो आला, त्याच्यामुळे ते बाकीचे लोक प्रोवोक झाले. माझं असं म्हणणं होतं की प्रोवोक नाही झालं पाहिजे होतं. त्याने प्रोवोक केल्यामुळे ते सगळ्या गोष्टी झाल्या आणि मला आमच्यावर काय कुठला अटॅक करायचा प्रयत्न केला, पण मी तिथे दटून राहिलो, कारण की मला माहीत होतं इथून जर मी निघालो घाबरून तर म्हणजे आमच्या पूर्ण पक्षाचे मोरल तुटेल, म्हणून मी तिथेच थांबलो. बोललो ठीक आहे, मी त्याला समजवतो समजवतो पण तो समजायच्या पलीकडे गेला. त्याच्यामुळे बाकीच्या लोकांनी माझी चारी बाजूने गाडी आलेली, पुण्या कुठल्या गाडीचं नुकसान केलं नाही, कारण मी तिथे थांबलो. मग तिथून पोलिसांना फोन केला, पोलीस तिथे आले. पोलीस आल्यानंतर मग पोलीस बोलले तुम्ही तिकडे चला. मग पोलिसांबरोबर पोलीस स्टेशनला आले. आतमध्ये आल्यानंतर आमची त्यांचे वरिष्ठांची आमच्या चर्चा झाली. त्या त्यांच्या मला त्यांच्या कुठला गुन्हा दाखल होता, त्यांच्या चर्चा झाल्या, त्यांच्या लोकांनी दिलगिरी व्यक्त केली की हा प्रकार नाही झाला पाहिजे. तर बोललो ठीक आहे, कारण मला पण काय आम्हाला पण प्रचारात आहे, कारण आम्ही जिंकणारा पक्ष आहे, जिंकणारा पक्ष नाही वेळ वाया घालायचा नसतो त्यामुळे आम्ही. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं की जेम्स ऑफ मीरा भाईंदर तुम्ही जर भाषण बघितलं त्यात मी कुठलीही अशी गोष्ट बोललो नाही की जी कुठल्याही चुकीच्या प्रकारची गोष्ट होती. त्यामुळे तुम्ही जरी तो व्हिडिओ बघून घ्या पूर्ण, तर तो जो बोलतो की लायकी लायकी हा शब्द मी काढलाच नव्हता. माझं सिंपल भाषण होतं की भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष आहे मीरा भाईंदरमध्ये, आणि भारतीय जनता पार्टी मोठा पक्ष असल्यामुळे आमचा हक्क इकडे आहे. तर त्या गोष्टी महायुतीच्या ज्या गोष्टी होत्या त्या फक्त मी सांगितले की तुम्ही तो आम्हाला हक्क दिला पाहिजे. माझं काही चुकलं, मी भाषण ठोकावू नाही काय? लोकशाहीत मला अधिकार नाही का? आणि मी त्याला ते सारखं सारखं सांगतो की तू भाषण घे, तुमची सभा लावा, तुम्ही अनिल ताटेबद्दल बोला, महेंद्र मेहता साहेबांना बोला, पुन्हा बोलाय त्याच्यावर बोला ना. पण तुम्ही अशी गाडी थांबून काय करणार? ही कुठली पद्धत आहे? ही गाडी थांबवणं चुकीचं आहे. आणि त्यामुळे आमचा पक्ष आता एकत्र झालेला आहे आणि पक्षाला सगळ्यांना तेच सांगेल आमच्या कार्यकर्त्यांना की तुम्ही घाबरू नका, सगळीकडे प्रचार करा, कोणीही काही करू शकत नाही. लोकशाहीने आपला मोठा अधिकार दिला प्रचार करायचा आणि आपण सर्वांनी प्रचार केला पाहिजे. आणि ही पद्धत जी आज झाली ही एकदम चुकीची आहे. आज पण आमचे लोक इथे प्रचार करतायत, असं नाही मी घाबरलो. आमचे चारही उमेदवार तिकडे, मी त्यांना म्हणून तुम्ही डिस्टर्ब होऊ नका, कारण हा प्रकार डिस्टर्ब होण्याचा आहे. आमचे चारही उमेदवार अजून गावठाणमध्ये आणि ते चांगल्या प्रकारे प्रचार करतायत आणि आम्हाला उत्स्फूर्त पण लोकांचा एकदम चांगला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत भाजपाला. आणि आम्हाला माहिती आहे की बा लोक आमच्या बाजूने, कारण की आम्ही कुठल्या गोष्टीला घाबरत, आम्ही कुठली चुकी करत नाही, पण आमच्यावर कोण अंगावर तर आम्ही त्याला अंगावर नाही तर शिंगावर घेणारच.
आमचे आमचे राहुल पाटील आणि राम भवन शर्मा हे आमच्या गावात रात्री काम करतात.
काय झालं
अजय सालवी हे सुद्धा रात्रीच्या कामं करतात. आम्ही मेहन मेहनत करून आणि हे तिकीट मागितलंय मेहनत करून.
आम्ही तिकीट मागितलेलं आहे.
आणि ह्यांनी कसं नरेंद्र मेहताच्या पाय दाबून आणि तिकीट मागितलेली आहे, अशी मागितलेली नाही आहे त्यांनी.
तिकीट नाही मागितलं.
आणि आता सर्व प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे हे आमचे भाव आहेत, ते आमचे भाव आहेत.
हे राहुल,
त्यांच्याविषयी कोण पण काय बोलणार ना तर आम्ही त्यांना बरोबर करणार, सोडणार नाहीत.
काय झालं होतं नेमकं आज या ठिकाणी गावठाणमध्ये प्रकरण घडलेलं आहे?
आता तर सर्वात आधी तर मला हे सर्व प्री प्लॅन केलेलं वाटते, कारण की त्यांना त्यांची हार जितत आहे, त्यांना त्यांचं जे पराभव हा त्यांच्या डोळ्यासमोर आला कारणाने त्या लोकांनी हा पूर्ण प्री प्लॅनिंग प्लॅन केलेला असून आणि तुम्ही मंत्री महोदयाच्या विरोधात घोषणा देतात, अपशब्द बोलतात, हे कुठे योग्य आहेत? लढाई ही स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, तुम्ही इथे उमेदवारावर टीका टिप्पणी करा, तुम्ही मंत्री महोदयावर टीका टीका टिप्पणी करता आणि एवढ्या खालच्या दर्जाचा, आणि कुठेतरी हे चुकीचं होतं, कारण मंत्री महोदय आणि प्रभाग क्रमांक चौदाचे सर्व धडाडी धडाडीचे नेते सातत्याने कामं करतायत, विकास कामं करतायत. सरनाईक साहेबांनी विकास कामं केलेत, आता एवढे विकास कामं केल्यानंतर त्यांच्याकडे जनतेला सांगायला विकास कामे नाही आहेत. जनतेजवळ जाणार कोणत्या हक्काने आणि कोणत्या मतानी की जनतेला बोलणार की आम्हाला मत द्या, ते त्यांच्याकडे बोलायला काही नसल्याने त्या लोकांनी फक्त एकच गोष्ट धरून ठेवली की यांच्यावर टीका टिप्पणी करायची. पण मी एवढंच सांगू इच्छितो की ज्याच्यावर टीका टिप्पणी करतात ते तुम तुम्ही बघून घ्यावं ते कोण आहेत, ते सरनाईक साहेब आहेत, ते मंत्री साहेब आहेत, तुम्ही तर त्यांच्यासमोर काहीच नाही. म्हणून टीका टिप्पणी करताना थोडं मर्यादामध्ये राहून टीका टिप्पणी केलं तर अतिउत्तम राहील. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही विकासाबद्दल बोला, विकासाबद्दल जनतेला सांगा. तुम्ही पुन्हा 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 येऊन जनतेला गुमराह करण्याचा प्रयत्न करत आहात, जनतेमध्ये मतभेद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहात.
पुन्हा तुम्ही, मी पुन्हा सांगतो, आमची लढाई ही भाजपाशी नाही, आमची लढाई भाजपासोबत आहे देखील, पण आमची लढाई ही नरेंद्र मेहता सोबत आहे. पण तुम्ही एवढा खालच्या दर्जाचे टीका टिप्पणी नका करू ना. मेहता साहेबांबद्दल आम्ही देखील काही अपशब्द कधी वापरले, कोणत्या कार्यकर्त्यांनी वापरले, तुम्ही एवढा खालच्या दर्जाचं करतात. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही जे कार्य कार्य केलं असेल ते कार्य अहवाल आणा आणि दाखल करा. आणि मी पुन्हा तुमच्या माध्यमातून आज सांगतो, मला बोलायला अभिमान वाटेल, जेवढे नगरसेवक होते ना प्रत्येकाचे पाच कामं मोजून दाखवा बारा वर्षामधले की पाच कामं आम्ही ही केली आहेत. आमचे कामं केलेली कामं तुम्ही लोकांना दाखवू नका, स्वतःच्या निधीमधून आणलेली कामं दाखवा की आम्ही हे पाच कामं केले आहेत. तर जे बोलेल ते हरेल, कारण त्यांच्याकडे सांगायला कामं नाही आहेत म्हणून ते असे टीका टिप्पणी करतायत. तर एवढंच सांगितलं, सर्व एकत्र होऊन हे जे घडलं ते अतिशय चुकीचं घडलं आणि ही हुकुमशाही आहे, ही गुंडागर्दी आहे आणि तिकडच्या गावकऱ्यांनी, तिकडच्या जनतेने त्यांना ही सबक शिकवला आहे की याच्यानंतर इथं काय घडलं पाहिजे, कसं विकास केला पाहिजे आणि तो विकास सरनाईक साहेब करतील आणि हे आमचे चारी शिलेदार करतील, हे त्यांना पटलं आहे म्हणून त्याला गावकऱ्यांनी यांना विरोध केला.
पोलिसांनी काय सांगितलं आज?
पोलिसांनी त्यांच्याबद्दल बरोबर जे काही पोलिसांच्या मर्यादामध्ये असतं ते सर्व निर्णय घेतले, पोलिसांनी तशी कारवाई केली. जे बीजेपी असो या शिवसेना असो, प्रत्येकाला समान न्याय आहे, समान कार कार्यवाही होईल, कार्यवाही होईल. ज्याची चुकी आहे तो चुकीत सापडला त्याच्यावर कारवाई नक्कीच होईल. आणि इथे चुकी कोणाची आहे सर्व जनतेला माहित आहे, पूर्ण गावठाणला माहित आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना देखील माहित आहे, त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना माहिती आहे. आणि मी तुमच्या माध्यमातून एवढंच सांगेल की आम्ही हे सर्व कामं करणार नाही. आमची पूर्ण प्रभाग क्रमांक चौदाची टीम ही फक्त विकासा मुद्द्याबद्दल बोलणार आणि विकासचं विजन सांगणार की इथे जनता किती त्रासली गेलेली आहे. बीएसयूपीचा मॅटर आहे, अहो तो घेऊन बसा ना तुम्ही तिथे, इथे बीजेपीचे येऊन तुम्ही इथे शिवसैनिकाच्या नेत्याला डावचताय, तुम्ही जाणबुजून इथे घोषणा देतात. हे सर्व कामं सोडा, बीएसयूपी योजनाबद्दल विचार करा. एवढे वर्ष इथे जनता रखडलेली आहे, जनतेचे हाल झालेले आहेत, कितीच्या रूम मध्ये राहत आहेत, या सर्व मुद्द्यावर बात करा. आणि आम्ही नक्कीच बीएसयूपी असेल जे काही असेल आम्ही नक्की विकासच्या मुद्द्यावर बोलू. आणि हे टीका टिप्पणी आमच्यामध्ये नाही. आम्हाला सरनाईक साहेबांनी हे शिकवलं नाही. सरनाईक साहेबांनी आम्हाला एकच शिकवलं की तू करणार तर तुम्ही करणार तर फक्त विकासाच्या गोष्टी करा आणि विकास करा. आणि आम्ही हा विकास करून दाखवणार. प्रभाग क्रमांक चौदा मध्ये येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये विजय करून आणि विजय तिलक लावून आणि भगवा फडकवून.
एक प्रकरण घडलेलं आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये, नेमकं प्रकरण काय होतं?
प्रकरण असं आहे सर, मीरा भाईंदरमध्ये तुम्हाला माहिती आहे भाजप शिवसेनाशी युती करायसाठी किती विचार करतायत, पण सरनाईक साहेबांनी आज मीरा भाईंदरमध्ये एवढे काम केले की हिसाबच्या बाहेर. यांच्याकडे काही ताकद नाही राहिली. त्यांना असं वाटतं कुठेतरी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना टार्गेट करायचं, काही गोष्टी बोलायचं, स्वतःहून बोलून काहीतरी बोलायचं आणि त्याच्यानंतर कुठेतरी त्यांना खालती पडायसारखी गोष्ट करायचं. आणि अनिल ताटे एवढे मोठे नेते नाही झाले की प्रताप सरनाईक साहेबांच्या बद्दल एवढा मोठा विचार करणं. अरे तुम्ही राहता कुठं? सरनाईक साहेबांच्या वॉर्डात तुम्ही राहता, त्यांच्या कॉम्प्लेक्समध्ये सरनाईक साहेब रोड बनवतोय.
सगळं काम सरनाईक साहेब करतात ना. आमचे राहुल पटेल शाखा प्रमुख आहे, त्यांच्याकडे शेड बनवून दिला, त्यांची ती गोष्ट नाही. भाजपने काहीच काम केलं नाही, त्याचा उत्तर आपण दिलं. त्या गोष्टीत हेच भाजपची झाली, त्यांनी सॉरी बोलला, आम्ही बोललो त्या गोष्टी. हे काय वाडावर हे गोष्ट नाही. तिकडचे
काय झालं होतं जेणेकरून सांग सांगितलं जातं की या ठिकाणी सरनाईक साहेबाबद्दल बोलल्यामुळे हे विषय घडला?
हे बघा, मी त्या वेळेवर उ- उपस्थित नव्हतो, मी बाहेर गेलो होतो. परंतु जर कोणीही नेत्यांच्या बद्दल, एवढे मोठ्या नेत्याबद्दल जर कार्यकर्त्यांनी विचार म्हणजे केला, जर अपशब्द वापरला तर कार्यकर्त्यांना राग येतो. तसा प्रकार तिकडे थोडस वाचावाची झाली, पण एकमेका एक दुसऱ्याच्या तोंड बघणारे आहोत. दहा दिवसानंतर, पंधरा तारखेच्या नंतर एकमेकांच्या सुखादुखामध्ये भागी होणार आहोत. म्हणून म्हणून आम्ही अजयलाही समजावलं आणि ताटेलाही समजावलं आणि ह्या विषयावरती पडदा पाडलेला आहे.
काय झालं होतं, तुम्ही त्या ठिकाणी होते
त्याला पाच मिनिटं दिला, दोन मिनिटं बाय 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 थोडी ते काय काय हो आयो.
आणि तुम्ही स्वतः होत्या, नेमकं काय घडलं होतं?
त्यांची रॅली गेली, आम्ही काहीच बोललो नाही. त्यांची बायको बी तो उभा नाहीये. आल्याच्या नंतर आम्ही त्याला रस्ता सुद्धा दिला. हा झटापटी करायला मला वाटतं तो स्थानिक आहे. मग का मी काशीमिराहून इकडे आलेली आहे का? मी गावठामधलीच बाई आहे, स्थानिक आहे इथली, मी आदिवासी बाई आहे. आणि नंतर साहेबांबद्दल काय पण बोलतात, वेगळं काय पण बोलतात, आम्ही ऐकून ऐकून घेणार नाहीत.
आम्ही ऐकून घेणार नाही, आम्ही ऐकून नाही घेणार.
साहेबांनी एवढी कामं केली मीरा भाईंदरमध्ये ना, मीरा भाईंदर सोडा गावठाणमध्ये किती कामं केलेली आहेत.
आम्ही साहेबांबद्दल बोलले तर जरा पण ऐकणार नाही.
साहेबांनी रस्ता बनला, हे येऊन फोटो काढतात आणि दाखवतात हे आम्ही काम केलं. आ हा, सर्वांकडे तसंच आहे, सर्वांकडे तसंच आहे.
सगळं काम साहेबांचंच चालू आहे सर्वीकडे. ते बोलतात काम आम्ही केले.
ते म्हणजे आम्ही कामं केली, आम्ही केलं, फोटो काढायचा, घेऊन जायचा आणि दाखवायचा जनतेला. आ आणि हे उभे राहिले तर त्यांच्या बायकोला सांगा ना, हा येऊन का बोलतो उलटा सुलटा आम्हाला, मला उलटा मला मला धक्का मारले त्यांनी.
त्याने आम्हाला बोलायचं नाही. बाईला धक्का मारला त्यांनी बाजू जाऊ दे.
आने का अधिकार आप लोग को नहीं है, सबका अधिकार है प्रचार प्रसार करने का.
तो हम लोग तो उनको रुकाया नहीं है, उनका तो रैली जाने दिया हम लोग, वो लोग हम लोग को बोल रहे हैं,
हम लोग रुकाया नहीं.
उनका रैली जा रहा था.
उनका रैली गया, हम लोग अच्छे बात किया,
ऐसा है, भाजपा ने कुछ मीरा भाईंदर में ऐसा किया नहीं है, सब सरनाईक साहब ने काम किया है, इसके लिए कुछ तो पॉइंट ढूंढते हैं लोग.
कुछ किया ही नहीं है.
त्यांच्याकडे कामं दाखवायसाठी कामच नाही.
कि तो शिवसेना से कुछ करे.
त्यांच्याकडे कामच नाही दाखवायला.
सभी काम तुमको सब सभी पत्रकार को मालूम है, आए दिन कौन नारियल फोड़ रहा है, आए दिन कौन प्रचार कर रहा है.
बोलले अधिकारी नहीं है.
अरे मेहता जी को मालूम है, सब कुछ मालूम है.
मग शेवट या ठिकाणी काय सम- सामंजस्य भूमिका झाली शेवटी?
काय नाही झालं, आमचे ऑफिसकडे आम्ही सगळे बसलो होतो.
पोलिसांनी काय तुम्हाला स- सहकार्य केलं, काय सांगितलं?
पोलिसांनी हेच सांगितलं, जे आपसात आमचं मिटलं आणि अशी काय भांडण झालं नव्हतं. त्यांना कुठेतरी भांडण करायचं होतं, ते आपण ते गेलं नाही. त्यांनी आम्हाला बोलून बोललो, आम्ही त्याच्या गाडीकडे जाऊन बोलवला.
मी अजयला
आता आम्ही एक जण बोलून तर माझ्या पाठी शंभर कार्यकर्ते येतील आणि स्थानिक बसले तिथे.
अजयला बरोबर करणार, काय करणार तू अजय?
त्या गोष्टी त्याला असं वाटलं की त्याला काहीतरी करतोय. आम्ही बोललो, आम्ही त्याला उत्तर दिलं, तू कोणाच्या बद्दल बोलला करून. सरनाईक साहेब हो, तुम्ही कोणाच्या बद्दल काय पण बोलतील.
ते बोलले आम्ही बघून घेऊ तुला.
एवढा मोठा नेतृत्व झालाय तो.
क्या कहेंगे, यहाँ पर किस तरह का विवाद था और मेरे हिसाब से कोई विवाद ही नहीं था, लेकिन एक कोई भी कार्यकर्ता हो, मैं विपक्षियों को भी कहना चाहता हूँ, हमारे कार्यकर्ता को, कि लोकल लेवल के उम्मीदवार के ऊपर, नगर सेवक के ऊपर आप टीका टिप्पणी करो, लेकिन कहाँ राजा भोज कहाँ गंगू तेली, आदरणीय मंत्री महोदय को जी के ऊपर टीका टिप्पणी करेगा तो शिवसेना कतई बर्दाश्त नहीं करेगा जी। आज अजय साल्वे ने बोला है, कल दूसरा भी बोलेगा। मैं इस चीज को समर्थन नहीं करता हूँ कि अजय साल्वे के इधर तो बाचा बाची हुई, थोड़ी सी पूछने के अंदर पूछा, आदमी का गुस्सा है पूछा, लेकिन वहां पे कोई झगड़ा हुआ नहीं, कोई मारामारी नहीं हुई, इसलिए हम लोग वरिष्ठ लोग आए और इस विषय को एक दूसरे को समझते हुए, दिलगिरी व्यक्त करते हुए इस विषय को समाप्ति है। लेकिन इसके बाद यदि किसी भी भाजपा के लोगों ने हमारे मंत्री महोदय जी के ऊपर टीका टिप्पणी की तो उनके कपड़े उतारे बिना हम लोग रहेंगे नहीं।
योग्य वेळ योग्य धमाका.
हमने कल भी कहा था कि पैंट भी उतार देंगे, क्यों तुम्हारी लायकी है क्या? चप्पल उठाने के लायकी नहीं इनकी, और हमारे नेता के ऊपर टिप्पणी करेंगे, कौन शिव सैनिक बर्दाश्त करेगा? रह गया सवाल, पूरे एरिया में हमने विकास किया है, जिस कॉम्प्लेक्स में वो रहते हैं उस रस्त, उस कॉम्प्लेक्स का संरक्षण दीवार हमने एक करोड़ के निधि से बनवा के दिया महापालिका से। आदरणीय मंत्री महोदय जी के प्राइवेट फंड से, मतलब खुद का जेब से वहां पे जैसे कि डामर का रास्ता करके दिया। उसके बाद हमारा शाखा प्रमुख राहुल पाटिल ने खुद अपने जेब के पैसे से सभा मंडप करके दिया। खाली लोगों को गुमराह करने का और मोदी जी और योगी जी का मुखौटा लगा कर वोट मांगने का भारतीय जनता पार्टी की मीरा भाईंदर में और खास करके चौदह में चारों उम्मीदवारों की हालत खराब होने वाली है, उनके पैर के नीचे बालू जो है खिसकने लगी है, इसलिए चिड़चिड़ा के बोलता है। लेकिन आज वापस आपके चैनल के माध्यम से बोलता हूँ कि जितने कोई भी उम्मीदवार हो हमारे मंत्री महोदय के खिलाफ यदि बात करेगा तो उसको ईंट का जवाब पत्थर से देंगे, जैसे उसको आ रहा होगा उससे हम निपटने के लिए तैयार हैं।
लेकिन ये लोकतंत्र है, यहाँ पे सबको बोलने का अधिकार है, आप भी विरोध कर सकते हैं उनके खिलाफ।
ठीक है ना, लेकिन पूछा ही ना, उसमें कोई ऐसा तो नहीं किया किसी के ऊपर बंदूक रखा, क्या चाकू रखा, क्या तलवार रखा, ऐसा तो नहीं ना। लेकिन इसको माहौल अपनी सहानुभूति लेने के लिए नेगेटिव सेट करने का ये इनका प्री प्लानिंग था। और हमारे कार्यकर्ता भी, अजय साल्वे हमारा शाखा प्रमुख है, एक्टिव शाखा प्रमुख हमारे, आपको पता होगा आदरणीय मंत्री महोदय जी ने प्रभाग जो है चौदह में सभी हमारे शाखा प्रमुख है ना, सब एकदम युवा है। युवा को काम देने का, उनको मान देने का, सम्मान देने का हम पार्टी के नाते हमारा कर्तव्य है। लेकिन इस प्रकार का दोबारा आदरणीय मंत्री महोदय के ऊपर टीका टिप्पणी कोई भी पार्टी न करे, हम भी उनके नेता के ऊपर नहीं करेंगे। लोकल उम्मीदवार के खिलाफ आप करो, और यदि करना है तो मर्यादा में रह करके काम करो।